तुम्हाला जर असा जेवणाचा आनंद फ्लाईटमध्ये घ्यायचा असेल ना, तर हा ऑप्शन चांगला आहे. एरवी दऱ्याखोऱ्यात, डोंगरात आणि अशा वाटेने मी भटकत असतो, पण आज चक्क आलो या फ्लाईटमध्ये आणि तेही चक्क कॉकपिटमध्ये. ज्या ठिकाणी पायलट हे प्लेन फ्लाय करतो त्या ठिकाणी मी येऊन बसलेलो आहे. मंडळी नमस्कार. आज दऱ्याखोऱ्यात, डोंगरात आणि कुठंच नाही, मी आलो एअरपोर्टला. हो हो एअरपोर्टला म्हणजे कुठं मी बाहेर फिरायला चाललो, हो जेवायला आलोय. जेवायला आणि एअरपोर्टला हो. आणि हे जे विमान दिसतंय ना, ते विमान म्हणजेच हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये आपण जेवायला आलेलो आहे. पुण्यापासून केवळ पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर हे हॉटेल आहे. हॉटेल म्हणजे चक्क ह्या विमानामध्ये एअर बोईंग हॉटेल, एअर इंडियाचं जे विमान आहे ना, त्यामध्ये आपल्याला जेवायचं आहे. हे आपण बोर्डिंग पास काढलेला आहे. जरा वेगळा अनुभव आहे. प्लेनमध्ये आपल्याला जेवायचं आहे, सगळी फॅसिलिटी आहे त्यात. तुम्ही कधी असा फ्लाईटचा अनुभव घेतला आहे का? नाही ना. आपण बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये जेवलेला असतो, पण असा फ्लाईटमध्ये जेवायचा अनुभव बऱ्याच लोकांनी घेतला नसेल. काहीसा वेगळा अनुभव आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. गाडी पार्क केली आणि थेट गेलो काउंटरला, ज्या ठिकाणी आपल्याला बोर्डिंग पास मिळतात आणि जेवणाची किती क्वांटिटी आहे ते पण कळतं आणि टोटल आपल्याला बिल किती येणार आहे तेही कळतं. ॲडव्हान्स पेमेंट करून आपल्याला पुढचा प्रवास सुरू करायचा आहे, ते म्हणजे विमानाकडे जायचं आहे. अगदी एखाद्या मोठ्या महालामध्ये प्रवेश करतो का काय असं वाटतं आणि खरं खरं एअरपोर्ट आहे असं भासतं, कारण समोर तुम्हाला रिसेप्शन करायला हे कॅप्टनसुद्धा आहेतच. तसं पाहिलं तर बाहेरून ह्या शेडची भव्यता किती आहे हे अजिबात कळत नाही. जेव्हा आत प्रवेश केल्यानंतर समजतं हे किती भव्य दिव्य आहे. तिथली ती रोषणाई आणि सगळंच काही पाहून माणूस अक्षरशः अचंबित होऊन जातो. क्षणभर आपण विसरून जातो की कुठं आलोय. सध्या गर्दी कमी आहे कारण लोकांना याविषयी माहिती नाही, पण जेव्हा लोकांना कळेल ना तर इथं खूप गर्दी होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, गर्दी व्हायच्या अगोदर तुम्ही या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या.
सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे हा लाईट शो. छोट्या बच्चे कंपनीपासून ते मोठ्यांना अक्षरशः वेड लागलेला असतं आणि प्रत्येकाला इथं समोर राहून फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. खरंच खूप सुंदर अरेंजमेंट केलेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या हॉटेलमध्ये यायला किती चार्ज लागतो. त्यांचे बोर्डिंग पासचे फक्त अडीचशे रुपये आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या अडीचशे रुपये तुम्हाला तुमच्या जेवणाच्या बिलामधून मायनस करतात. म्हणजे आपण जर इथं जेवण घेतलं तर तुमचे अडीचशे रुपयेसुद्धा ह्या बिलामधनं मायनस होतात. छोट्या मुलांना खेळण्यासाठी अत्यंत सुंदर असं गार्डन आहे इथे आणि ही लाईट्स एक नंबर. ह्या लाईट समोर अगदी मनसोक्त फोटो काढून घेतले. किती फोटो काढून घेतले तरी अक्षरशः पोट भरत नव्हतं. पुन्हा पुन्हा नवीन नवीन पोज देऊन आम्ही फोटो काढतच होतो. तुम्ही जर पुण्यावर येत असाल ना तर शिवापूरजवळ टोल नाक्याच्या अलीकडे हे रेस्टॉरंट आहे आणि तुम्ही जर साताऱ्याकडे येणार असेल तर शिवापूर टोल नाका पास केल्यानंतर आपल्याला हे राईट साईडला हॉटेल सापडतं. पुण्यापासून केवळ पंधरा मिनिटाचं अंतर आहे. आपण शहरामध्ये विकेंडला वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंटमध्ये जात असतो आणि जेवणाचा आनंद घेत असतो. तुम्हाला जर असा जेवणाचा आनंद फ्लाईटमध्ये घ्यायचा असेल ना तर हा ऑप्शन चांगला आहे. पुण्यापासून अगदी पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं फुल टू फॅमिली पॅक आहे, म्हणजे छोट्या मुलांना पण खेळण्यासाठी भरपूर जागा आहे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत आणि त्याबरोबर तुम्हाला जेवणाचा पण आनंद घेता येतो आणि तेही चक्क फ्लाईटमध्ये. आत्ता आपलं जे मेन अट्रॅक्शन आहे आतमध्ये, म्हणजे फ्लाईटच्या आतमध्ये काय आहे, कशी अरेंजमेंट आहे, काय फूड आहे, ह्याची उत्सुकता तुम्हाला पण लागून राहिली असेल. जास्त उत्सुकता तुमची होल्ड न करता आपण जाऊया आतमध्ये. चला, आता आपण ॲक्च्युली फ्लाईटमध्ये बोर्डिंग करणार आहोत. हे बघा या इथं आज शनिवार आहे, गर्दी जरा कमी आहे, परंतु कसं आहे एकदा हे चार लोकांना कळलं ना तर भरपूर गर्दी होणार आहे. एक काहीतरी वेगळी कन्सेप्ट आणि वेगळी आयडिया आहे. खरंच एखाद्या खऱ्या फ्लाईटमध्ये आपण एंट्री करतोय ना असा अनुभव येतो. ज्या लोकांना शक्य नसेल त्यांनी आहे ना खरंच या एअरपोर्टला येऊन बघा. चला madam, good evening madam.
नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा अनुभव घ्यायचा असेल ना तरी ह्या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या. अत्यंत सुंदर आणि चविष्ट जेवण आहे इथे.
तुम्ही दिसतो.
जेवण झाल्यानंतर काहीतरी स्वीट हे पाहिजेतच, त्याशिवाय जेवण अपूर्ण असतं. आपली यात्रा सफल संपन्न होण्यासाठी हे स्वीट गरजेचं आहे. सही असं म्हणतात ना, शेवट गोड सगळं गोड. Hello, how are you? कैस कैसे हो आप? सगळ्यात महत्त्वाचं आणि सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे कॉकपिटमध्ये बसून फ्लाईटचा अनुभव आणि आनंद घेणे. ज्या ठिकाणी पायलट बसतो त्या ठिकाणी आपल्याला जायची संधी मिळाली. या फ्लाईटमध्ये तुम्हाला या केबिन क्रूमध्ये यायची परमिशन नसते, तिथं फक्त असतात ते फ्लाईट अटेंडन्स आणि पायलट. परंतु ह्या इथे आपल्याला एक वेगळा अनुभव मिळतो. चक्क ह्या केबिन क्रूमध्ये आपल्याला बसून फोटो काढण्याचा आणि रिअल एअरचा म्हणजे रिअल फ्लाईटचा अनुभव येतोय. आणि वेगळा अनुभव म्हणजे ह्या फ्लाईटमध्ये आपल्याला पूर्णपणे शांतपणे ए सी ए सीमध्ये बसून छान आपल्याला जेवण करता येतं. बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं की आपण फ्लाईटमध्ये बसावं आणि ते पूर्णही होतं, आपण फ्लाईटमध्ये बसतो पण, परंतु कॉकपिटपर्यंत ज्या ठिकाणी पायलट बसतो त्या ठिकाणी आपल्याला एंट्री केव्हाच नसते. परंतु ह्या फ्लाईटमध्ये आपल्याला या कॉकपिटमध्ये ज्या ठिकाणी पायलट असतो त्या ठिकाणी आपल्याला ही फ्लाईट फ्लाय करण्याचा एक अनुभव मिळू शकतो. ओके मित्रांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला, हे फ्लाईटमधलं जेवण, हे रेस्टॉरंट कसं वाटलं, मला तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोचू द्या. आणि तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत गर्दी होणार नाही, जास्त लोकांनाही माहिती नाही, तोपर्यंत ह्या हॉटेलला, ह्या रेस्टॉरंटला, ह्या फ्लाईट रेस्टॉरंटला आणि ह्या विमानातल्या अनुभवाचा नक्की फायदा घ्या. हिरवी दऱ्याखोऱ्या डोंगरात आणि अशा वाटेने मी भटकत असतो, पण आज चक्क आलो या फ्लाईटमध्ये आणि तेही चक्क कॉकपिटमध्ये, ज्या ठिकाणी पायलट हे प्लेन फ्लाय करतो त्या ठिकाणी मी येऊन बसलेलो आहे. काहीतरी वेगळा अनुभव मिळणार आहे. चला.
आयुष्यात एखादी अशक्य गोष्ट जेव्हा शक्य होते ना, त्यावेळेस होणारा आनंद काहीतरी वेगळाच असतो आणि तोच आनंद आम्ही अनुभवत होतो आणि प्रत्येक क्षण कॅमेऱ्यामध्ये बंद करत होतो. शक्य तेवढे फोटो घेतले आणि भरभरून आनंद घेतला या कॉकपीटचा. काय सांगावं, पुन्हा एकदा हा चान्स मिळेल ना मिळेल. तुमच्या प्रत्येकाच्या मनात काही शंका असतील की या हॉटेलमध्ये जेवणाचं बिल किती येतं आणि इथं जायचं कसं आणि पार्किंगची काय सोय आहे, इथला कॉन्टॅक्ट नंबर काय, सगळं ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला थोडा वेळ अजून वाट पाहावी लागेल. जेवण झाल्यानंतर झोक्यावर बसून अशी आईस्क्रीम खाण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो आणि तोच आनंद ही बच्चे कंपनी अगदी भरभरून घेत होती. मंडळी, चक्क एका एअरपोर्टमध्ये बसून जेवण्याचा अनुभव घ्यायचा असेल ना, तर पुण्यापासून केवळ पंधरा मिनिटाच्या अंतरावर हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये एक वेगळा अनुभव आपल्याला असा मिळतो की चक्क खऱ्या खुऱ्या एअरबसमध्ये, म्हणजे एअर इंडियाच्या खऱ्या खुऱ्या एअरबसमध्ये विमानामध्ये बसून आपल्याला जेवणाचा परिपूर्ण आनंद घ्यायचा आहे. आणि इकडं लहान मुलांना पण भरपूर खेळायला आहे बघा, म्हणजे कंप्लीट फॅमिली रेस्टॉरंट म्हणतात ना ते आहे. छोट्या या बघ, छोट्या मुलांना खेळायला असे मस्तपैकी ठिकठिकाणी असे अरेंजमेंट केलेले आहेत. आणि या ठिकाणी वरती आपल्याला या बघ, ते भारी वाटतंय ना. आयुष्यात काहीतरी असा वेगळा आनंद घेता आलाच पाहिजे. मंडळी, इथं फक्त व्हेज फूड मिळतं आणि पर प्लेट त्याची कॉस्ट आहे पाचशे रुपये प्लस जी एस टी. हे रेट अडल्टसाठी आहेत आणि छोट्या मुलांसाठी रेट कमी आहेत. बहुधा जगामधलं पहिलं आणि वेगळं रेस्टॉरंट असावं हे ब्राउनस्टोन एअर डाईन रेस्टॉरंट. या रेस्टॉरंटला पोहोचण्यासाठी सर्वात जवळची खूण म्हणजे खेड शिवापूर टोल नाका. पुणे बेंगलोर हायवेजवळ शिवापूर टोल नाक्याच्या पुढे या रेस्टॉरंटचं लोकेशन आहे. तुम्ही गुगल मॅपवर पण सहज येऊ शकता.
आम्ही इंस्टाग्रामवरती बघितलं रील्समध्ये.
हो का?
हां.
मग तुम्ही बाबांना आग्रह केला का चला म्हणून?
हो.
तुम्ही कुठून आलात?
खूप छान आहे. आम्ही अ, कात्रजमधून आलो.
आवडलं तुम्हाला रेस्टॉरंट?
हो, खूप जास्त.
Thank you. छान आहे का आईस्क्रीम? आईस्क्रीम छान आहे का? तुला आवडली का? तुला आईस्क्रीम आवडली का? आयुष्यात कधी न संपणाऱ्या आणि कधी न विसरणाऱ्या अशा आठवणी घेऊन आम्ही रेस्टॉरंटमधून बाहेर पडलो. हे रेस्टॉरंट अगदी हायवेच्या कडेला आहे, म्हणजे खेड शिवापूर टोल नाका पास केला की तुम्हाला हे उजवीकडे मिळतं आणि पुण्याकडनं येताना लेफ्ट साईडला. आणि भरपूर पार्किंगला जागा शिल्लक आहे इथे, ॲम्पल पार्किंग आहे, त्यामुळं तोही काही इश्यू नाही. तुम्ही आपली कार इथं पार्क करू शकता. इकडं हायवे आणि हायवेला लागूनच हे रेस्टॉरंट आहे आणि पार्किंग पण अगदी मुबलक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? हे फ्लाईटमधलं जेवण, हे रेस्टॉरंट कसं वाटलं? मला तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोचू द्या. आणि तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत गर्दी होणार नाही, जास्त लोकांनाही माहिती नाही, तोपर्यंत ह्या हॉटेलला, या रेस्टॉरंटला, या फ्लाईट रेस्टॉरंटला आणि ह्या विमानातल्या अनुभवाचा नक्की फायदा घ्या. चला पुन्हा एकदा भेटूया अशा एका वेगळ्या वळणावर, वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या आनंदात आणि वेगळ्या प्रवासात. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हा स्पेशली जरा वेगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा.